नमस्कार भावांनो, तर हा व्हिडिओ कोणत्या ऑफरचा किंवा प्रमोशनचा नाही, तर हा व्हिडिओ आपल्या बहिणीचा म्हणजे आर्या चव्हाण, वय वर्ष 13, हिची निर्घृण हत्या करण्यात आली. तर सरकारला आणि पोलीस प्रशासनाला माझी एकच विनंती आहे की या नराधमाला फाशी शिक्षा झाली पाहिजे. ही घटना सातारा जिल्ह्यात सासपडे गावात घडल्या. उद्या इथं तिथं आपल्या जवळ घडायला वेळ नाही लागणार. त्यामुळे आत्ताच या कुत्र्याला हुब्यानं भर चौकात जाळलं पाहिजे. अरे, त्या रावणाचा पुतळा काय जाळताय? खरं रावण तर आपल्या शेजारीच आहेत, कवा तुम्हाला दिसणार? आज जाळा की पेटवा, आवाज उठवा की. जनतेचं काम आहे आवाज उठवणं, सरकारचं काम आहे कायदा हातात घेणं. आता ही शहरा शहरात घडत घडत गावागावात घडायला लागली आणि तरी पण आपण अजून असंच आहे. काय काय चाललंय काय? हा, आम्ही गावातली लोक शहरात कामाला जायचं म्हणतोय आणि आमच्या आई बहिणी कशा सुरक्षित राहायच्या या कारणामुळे? काय चाललंय तुमचं? या नराधमाला फाशी शिक्षा झालीच पाहिजे. पोलीस प्रशासन व सरकारला ही शेवटची विनंती आहे की या मादरचोद या कुत्र्याला फाशी शिक्षा झाली पाहिजे. जर नाही झाली तर जनता परत न्याय नाही मागणार, तर डायरेक्ट कायदा हातात घेणार आणि या कुत्र्यासनी असल्या भर चौकात तोडणार.